नमस्कार सर्वांना, Recipes of Nature या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला नवीन अशा रानभाजीची रेसिपी दाखवणार आहे. बघा ही कोणती रानभाजी आहे तर या रानभाजीला काही भागामध्ये खुरासनी म्हणतात तर काही भागामध्ये कारड म्हणतात व विदर्भामध्ये या रानभाजीला कोराटीसुद्धा म्हणतात. ही एक पौष्टिक अशी रानभाजी आहे आणि या रानभाजीची भाजी ही खूप सुंदर लागते. या रानभाजीमध्ये अनेक खनिजे, महत्त्वाची मूलद्रव्ये आणि विविध उपयोगी रसायने मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तसेच या भाजीमध्ये आपल्या शरीरातील वात कमी करण्याची क्षमताही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ज्या लोकांना वात विकार मोठ्या प्रमाणात आहे अशा व्यक्तींनी ही रानभाजी अधूनमधून खाल्ली पाहिजे. भाजीमध्ये शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचे गुणधर्म आहेत, त्यामुळे आपण ही जर भाजी बनवून खाल्ली तर आपल्या शरीराला खूप शक्ती मिळते. ही भाजी एक आरोग्यवर्धक रानभाजी आहे जी पावसाळ्यात नैसर्गिकरित्या उगवते आणि आपल्या शरीराला अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघून अशी रानभाजी बनवून खा व निरोगी राहा. ही रानभाजी मी बाजारातून विकत आणली. काल ही भाजी आणली आणि आज बनवत आहे, त्यामुळे थोडी ही सुकलेली तुम्हाला दिसेल, पण ही रानभाजी खूप सुंदर लागते. आता या रानभाजीचे मी कोवळे पान आणि देठ खुडून घेणार आहे. हे बघा, ही भाजी अशी कोवळे कोवळे पानं आणि याचे असे कोवळे देठ खुडून घ्यायचे आहेत. या भाजीचे देठ हे थोडे जाडसर असतात. हे बघा, ही अशी भाजी आता मी पूर्ण खुडून घेणार आहे. ही भाजी चवीला पण खूप सुंदर लागते आणि पौष्टिक पण आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघा आणि अशी भाजी बनवून खा. या भाजीकरिता मी थोडी हे हे बघा मुगाची डाळ मी आता एवढी भिजत घालत आहे. मी आता पूर्ण भाजी खुडून घेतली आणि असे याचे जे जरठ देठ आहे ते बाजूला केले आणि ही भाजी आता छान स्वच्छ पाण्याने धुवून घेणार व बारीक चिरून घेणार.
हे बघा, आता ही भाजी मी वाफवून घेतली आणि यामधील पाणी काढून घेतलं, त्यामुळे या भाजीचा उग्रपणा थोडा कमी होऊन जातो. या भाजीसाठी मी हे बघा दोन मोठे कांदे चिरून घेतले, एवढं लसूण बारीक करून घेतलं, एवढं छोटं टमाटर चिरून घेतलं, एवढी ओली मिरची चिरून घेतली आणि एवढं जिरं घेतलेलं आहे. भाजीकरिता बघा एवढं दीड पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता जिरे घालत आहे. जिरे छान तडतडले आहे. यामध्ये मी लसूण घालत आहे. आता लसूण छान लालसर झालेला आहे. यामध्ये मी आता कांदे घालत आहे. कांदे मी आता दोन मिनिट परतून घेणार आहे. कांदे आता दोन मिनिट परतल्यानंतर ही ओली मिरची घालत आहे. आता मिरची छान परतली आहे. यामध्ये मी आता टमाटर घालत आहे. यामध्ये हिरवी मिरची जास्त घातल्यामुळे मी थोडं अर्धा चमच लाल तिखट घालत आहे. हे पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आता हे मिश्रण सर्व एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी वाफवलेली भाजी घालत आहे. डाळ जी भिजवून ठेवलेली होती ती घालत आहे. याला आता मी छान मिक्स करून घेणार आणि पाच मिनिट मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घेणार. आता पाच मिनिट भाजी शिजल्यानंतर ही भाजी आता छान शिजलेली आहे आणि ही बघा किती सुंदर दिसत आहे ही भाजी. ही भाजी शरीरासाठी खूप पौष्टिक आहे आणि तुम्ही पण अशी रेसिपी बघून अशी भाजी बनवा आणि खा. व माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. ही भाजी आपण चपाती, भाकरी आणि भातासोबत पण खाऊ शकतो. हे बघा, आता ही भाजी मी ताटामध्ये वाढलेली आहे आणि आता पोळीसोबत याची मी टेस्ट घेऊन बघत आहे.
थोडी कडवट वाटते ही भाजी, पण छान लागते आणि आपल्या शरीरातील वात विकारासाठी तर ही भाजी रामबाण उपाय आहे. त्यामुळे सर्वांनी अशी भाजी बनवून खा व निरोगी राहा. धन्यवाद.